दरम्यान राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलाय. महायुतीच्या तिन्ही नेत्यांकडून राज्यपालांना या संदर्भातलं पत्र सुपूर्त करण्यात आलंय. राज्यपालांनी सत्ता स्थापनेचं निमंत्रण दिलंय असंही Devendra Fadnavis म्हणाले. सर्वांनीच समर्थनाचं पत्र दिलंय, त्याबद्दल मी आभारी आहे असंही फडणवीसांनी म्हटलंय. सर्व निर्णय एकत्रित घेणार, मुख्यमंत्रीपद हे तांत्रिक स्वरूपाचं असतं अशीही यावेळेला वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलं.
मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील हा मला विश्वास आहे. मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे.